काल आजारी होतं ना, आज निघाले तर कापडं फिपडं घालून शिना. माया करण्याच्या मापची माणसं नाही ती.
आता काल म्हणत होती घरातलं माया निघून जा निघून जा, आता काय झालंय? चाललोय ना माझी मी.
जायचं मग ना, दुसऱ्याला ताप द्यायला थांबायचं नाही इथं.
हा?
जायचं, कुठलं काम कराय नका काय नका, नुसतं हिंडाय पाहिजे.
घरात कोण आहे? मी, माझं घर आहे. जी घराच्या बाहेर आहे ती तिनं घराच्या बाहेरच निघायचं, घरातच यायचं नाही.
नीट झालेलं दिसताय आज.
मी नीट होते ना, अजून आजारी पडू. तुला नेलं का मला दवाखान्यात?
हम्म. आ, काय बारकं लेकरू होतं काय तुम्हाला दवाखान्यात न्यायला?
बरं विषय दे सोडून.
बारकं लेकरू होतं काय? किती वेळा चला चला म्हणलं तुम्हाला?
काय काय नाही.
आ काय काय नाही, स्वतःच खरं करताय की तुम्ही?
बरोबर आहे, माझं आहे म्हणल्यावर मी माझंच खरं करणार ना.
काय बरोबर आहे तुमचं आहे म्हणल्यावर काय तुमचं सगळं घर फिर तुमचं आहे,
मग सगळा ही आहे, सगळी जमात माझीच आहे.
तुमचीच आहे.
हा.
मग आम्ही येडच आहे ना इथं राहिलो इथे.
येडं नाही, येड्याच्या वरची गाभारी आहे.
लेकरं घरी नाही ती, आणि लेकरं शाळेला गेल्यापासून चालू केलंय माझ्या मागं झुपाट. घरातनं बाहेर निघ, घरातनं बाहेर निघ, थांबू नको.
काय तुझं घरात गटूळ आहे काय? आहे काय तुझं इथं?
समजायचं नसतं माणसानं.
मी शहाणा नाही, पण तू अतिशहाणी आहे.
हम्म. स्वतःला लय शहाणं समजायचं नसतं. दुसऱ्यांनी वस्तू दिलेली असते त्या, दुसऱ्याने या वस्तू दिलेल्या तशा फोडायच्या नसते त्या.
ती सांगतोय तू अतिशहाणी आहे. आज एक फुडली, उद्या फ्रीज देखील बाहेर काढून फेकीन घरातनं.
हा, म्हणून म्हणलं ते दुसऱ्यांनी वस्तू दिलेली असते त्या फोडायच्या नसते त्या, त्याला स्वतः घ्यावं लागते त्या आणि मग फोडावं लागते त्या.
हा, तर टीव्ही कर की टारकारल्या ती काय झापड्या ती टूप पिप काय गटू पिटू कर गोळा ते.
हा, गटूकर ह्या टीव्ही फोडलाय सकाळ सकाळ बाहेर आणून टाकला इथं. एवढं तर ही काय म्हणते ती नाही तसं काम तुम्हाला दावती टीव्ही बघा इथं मी बाहेर आणून टाकलाय. दिसला हा? सगळ्या वस्तू आव फोडून टाकताय ना, त्याची किंमत माहित आहे तुम्हाला? माझ्या बापानं दिलेला होता ती फोडून टाकलाय बाहेर तुम्ही. बरं टाका ना काय, मला ते टीव्हीनं नाही काय करायचं, मला तर कुठं एवढा टायमिंग आहे मला. पण किती किती माणूस प्रेमळ सज्जन, किती मासूम बघा ह्या कसं आहे. हा, रोप गायचं आणि वाण कशाचं?
हे बघ, माझं गुण गायचंच आहे तर आणि रूप बी गायचंच आहे, पण तुझं गुण गायचं आणि वाण खटका जायचं.
हा हा, हाय हाय दिसतंय की मला. हम्म, मी मी काय माझं खटका जायचं म्हणून तर तुमच्यापाशी राहिली ना.
हा हा राहिली कशाला?
हम्म, म्हणून तर राहिली.
हो, तू पाक मला अशी झिजवायला लागली, पुकरून पुकरून खायला लागली.
कुठं कुठल्या कुठल्या आहे ना झिजलाय तुम्ही?
हो, तुझ्यामुळं तुझ्यामुळं तर काल ताप आला.
कुठल्या आहे ना ही बारका येतं काय ही ही दंड फेड? हा, बारका येतं काय दंड ही?
बार काय का म्हणजे तू हात लावू नको हो तिकडे.
ही पोट सुटलंय, ही पोट सुटलंय ही.
हात लावू नको पाय लावू नको.
ते माझ्या आई बापाने खाय घातले म्हणून तसं आहे.
हम्म
तो खाय घातल्यापासून इकडं झोपून राहायची बारी आली.
झोपायचं ना, नाहीतर निघून कुठं तर जायचं.
हम्म
दहा पंधरा वर्ष तोंड दाखवायचं सुद्धा यायचं नाही मला. निवांत माझी लेकरं बाळातोवर मोठी होती ती कशी तर वडत खडत मी संभळीन तर संभळीनच मी, कळलं?
कशी तर सांभाळीन म्हणजे
कशी पण संभळीन, काय पण करीन, पण लेकरं संभळीन.
तू लेकरं सांभाळ नाही काय सांभाळायची सांभाळ.
हा
तू निघ घरात ना बाहेर माझ्या, थांबायचं नाही नाही तुला घरात थांबायचं नाही, तू निघ घरात ना बाहेर, इकडे इकडे बाहेर निघ आणि परत इकडे माझ्या घरात येणार नाही अजिबात.
का निघू मी घरातनं बाहेर? मी नसते निघत घरातनं बाहेर. हा
तुला कशी सांभाळायची येते, कुठं राहायचं आहे काय करायचं ते तू तू बघ.
घराला कडे घालून कुठे चाललाय
कडी नाही घाल, तुला कोण घालणार?
मग? पण कशा पाय
अजिबात तो घरात येणार नाही. चल निघ तिकडे.
झालं एवढं कडे घालून, कुलूप घालून?
हम्म आता कुठं जायचं तिकडं जायचं आणि कशी लेकरं सांभाळायची तशी सांभाळायची आणि काय करायचं ते करायचं.
आ
माझ्या दारात बसायचं नाही आणि घरला माझ्या यायचं नाही.
मी हिथंच बसणार, मी जात नसते. मी हिथंच बसणार. ती मोडून काढणार कुलूप, मोडूनच काढते, ठेवत नाही.
इथं काय मोडून काढणार. चल निघ तिकडे,
तुम्ही कसं पाय तसं करताय? कुलूप घाला लावलं घराला,
तो माझ्या घरात यायचं नाही. तुला कशी सांभाळायची येते ना तशी सांभाळ आणि अजिबात तू माझ्या इथे यायचं नाही.
मग कुठं जायचं?
तुझं पाक डोक्यावरनं पाणी गेलं, तुला समज ना चांगलं वाईट काय कळच नाही
काय नाही काय नाही काय वाईट नव चांगलं काय तर राहायचंच नाही.
काय नाही. घराला कुलूप घातलंय, अजिबात तोडायचं नाही. मी चाललोय बाहेर, तुला कुठं जायचं तिकडे जा.
जावा तुम्ही, दरवाजा ठेवला तर विचारा मला, त्याचं चार तुकडच करणार आहे.
हम्म दरवाजा ठेव, चार तुकडं करणार.
तुकडं करणार म्हणजे करणार त्याचं.
आल्यावर मला नुसतं दरवाजा काय झालं तुला सांगतो.
घराला कुलूप घालून शिना कुठं निघाले तया, चावी पण दिली नाही काय नाही, कुलूप घातलंय. लेकर शाळेला गेले ती. हे बघा तर ही गाडी पण हो का इथंच आहे, आणि चालतच निघाले ते. तर कुठं जाते ते काय नाही खरं, घालून स्वतःच निघून गेले ते. ऊन तर असलं पडलंय हा. त्या उंबराच्या झा झाडाखाली बसते सावलीला. लेकरं असती तर लेकरं काय तर म्हणली असती, बोलली असती. लेकरं नाही ते आता घरी. लेकरं आल्यावर सांगते कसं असतंय कसं नाही. लेकरं जीव द्या निसती. खेळ लावलाय घराचा निसता माणसानं. चांगलं कळतंय का वाईट कळतंय का काय? कसलं ऊन तर पडलंय अवघा, बसू वाट नाही. दमला जीव माझा. काय आण केलेलं खाऊ देते तर का काय काय म्हणल्याने काम करून ठेवलंय नुसतं. काय चांगलं बोला ना वाईट बोला ना काय काय पण करा, हात जोडा, माणूस काही सुधरणा. वरचीवर बिघडायला लागलं जास्तच, पण काय कमी नाही. काय करू द्यावा मी आता आणि काय नाही.
इतकं पाका एवढं पाक कुलूप कडी कुलूप लावलं घराला, घरातनं बाहेर काढलंय. कुठं जायचं सांगा? घराला कुलूप लावलंय त्यांनी, गेल्या त्यांनी निघून शिना स्वतःच कुठं कुठं जायचे असले उन्हात? मी पोरं असल्यावर असं करत नाही ते, पोरं नसल्यावर असं चालू असतं ह्यांचं. पोरं असल्यावर काय सुद्धा बोलत नाही तर काय म्हणत नाही तर, आणि बोललं तर एवढं चढावून पण बोलत नाही तर, शांत लगेच होत्यात. कारण की लगेच दाद्या दाबतंय, रडतं, मग त्या दाद्या तोंडाकडे बघून गप बसत्यात. आता पोरं घरी नसल्यामुळे त्यांचा चान्सच लागलाय, त्यामुळे तर असं केलं ना त्यांनी. जाय ना तर लांबशी ना गेलं तरी काय हरकत नाही, हुशार लावू द्या कुलूप घराला. पण मी पोरं येस तर कुठं सुद्धा जाणार नाही. सरळ पोरं आलं त्यांची ती कुलूप मोडते, ती मोडते ती पोरं कुलूप, मग काय टेन्शन नाही मला. फक्त पोरं येस तर पाच वाजता तर मला आता इथं बसावं लागणार आहे. काय होतंय त्याला बाहेर बसलं म्हणून बिघडतंय का? आपण बसत नाही ना रोज कामं ही करताना. बसाय झाडाय सावलीला, झाडाची सावली तर आहे, घराची सावली एक गेली म्हणून शिराय झाडाची सावली जाती. हाय सावलीला आपलं बसायचं, गुरं आहे ते आपल्या ह्या गुरातनी बसायचं. पडते ते काय माहिती, ते कूलर पण वाचला पडता पडता. असं जर रोज एक एक वस्तू जर फोडायला लागलं तर काय राहायच्या, वस्तूच घरात राहत नाही ते ना. मी जात नाही आणि वस्तू पण राहत नाही त्या. मी जाय नाही म्हणून तर एवढं चालू झालंय. मी निघून जायना म्हणून तर मी निघून जायना म्हणून तर घराला कुलप, घरातल्या टेव्या काय फोडत्यात, म्हणजे माणूस कुठनं कुठपर्यंत जातंय ह्याचा विचार करायचा. माणूस एका गोष्टीवरनं जर एवढं लांब जात असेल तर किती बोलायच्या पलीकडे जाईल. फक्त कारण कशाचं झालंय तुम्हाला तर माहीतच आहे. माझं घर जाळलं, मका पाखराला तो चारली, एवढ्यावरनं ह्यानी एवढं लांबवलंय. संसाराचं परपंचाचं हातानं वाटोळं करायला लागले ते स्वतः ह्यानी, आणि दोषी ठरवते मला. तुम्हीच सांगा काय चुकतंय माझं? समजवण्याचा प्रयत्न केला तर ऐकायचं नाही, बोलण्याचा प्रयत्न करते तरी आडवं बोलते. तर चांगलं बोलले तर कळेनाच, वाईट वाईट मग बोलणारच आहे माणूस. त्यांच्याकडं जे बोलते ते तीच मी बोलतीया. त्यांच्याकडं जर चांगलं बोलायला तर मी का त्यांना वाईट बोलीन?